नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो मी घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला खरंच वाटत असेल तुमचा अभ्यास झालेला आहे तर द्या, मी जे काही तुम्हाला पाच मिनिटांमध्ये दहा प्रश्न विचारणार आहे त्या दहाही प्रश्नाची करेक्ट उत्तरं म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमचा अभ्यास झालेला आहे का नाही. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या लेक्चरला. पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे आजच्या प्रश्नमालिकेतील. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, टिंबटिंब ही मोहेंजोदडो येथील वैशिष्ट्यपूर्ण वास्तू होय. बघा इथं प्रश्न काय विचारलेला आहे आणि याची तुम्हाला ऑप्शन देखील दिलेला आहे. सार्वजनिक स्नानगृह, प्रचंड गोदी, भुयारी रस्ता आणि राजवाडा. मोहेंजोदडो येथील तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण वास्तू कोणती आहे हे इथं विचारलेलं आहे. मित्रांनो उत्तर कमेंट करण्यापूर्वी तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण प्रश्न सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर याचं उत्तर बघा काय आहे, तुम्ही निश्चितच उत्तर कमेंट पण केलेलं असेल. तर याचं उत्तर आहे सार्वजनिक स्नानगृह जे आहेत ही मोहेंजोदडो येथील वैशिष्ट्यपूर्ण वास्तू होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, सिंधू संस्कृतीतील लोकांची घरे टिंबटिंब असत. बघा इथं सिंधू संस्कृतीतील लोकांची घरे कशा पद्धतीने असत हे तुम्हाला विचारलेलं आहे. दगड व विटांनी बांधलेली, लाकडी, कौलारू आणि उतरत्या छपराची. चला उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दगड व विटा यांनी बांधलेली घरं असत सिंधू संस्कृतीतील लोकांची. त्याच्यानंतर तेरावा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. मित्रांनो असे खूप सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत, जवळपास तीस पस्तीस हजार प्रश्न आपण या लेक्चर सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर आजचा तेरावा प्रश्न बघा काय आहे, टिंबटिंब येथे जगातील अतिप्राचीन तांदूळ सापडला आहे. बघा तिथं ऑप्शन दिलेला आहे की हडप्पा, कालीबंगन, लोथल आणि मोहेंजोदडो. बघा कुठं जगातील अतिप्राचीन तांदूळ सापडलेला आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो लोथल या ठिकाणी जगातील अतिप्राचीन तांदूळ सापडलेला आहे. चला पुढचा प्रश्न चौदावा, सिंधू संस्कृतीमधील लोकांची कपडे सर्वसाधारणपणे टिंबटिंब असत. आला का लक्षात? तिथं तुम्हाला त्या संस्कृतीतील लोकांच्या कपड्यांविषयी प्रश्न विचारलेला आहे. रेशमी, जनावरांच्या कातड्याचे, सुती आणि झाडांच्या सालीपासून बनवलेले. उत्तर कमेंट करा मित्रांनो, उत्तर कमेंट अपेक्षित आहे. तुम्ही कमेंट केल्या तर माझ्याही लक्षात येणार आहे की तुम्ही मी जे काही प्रश्न विचारतो आहे ते प्रश्न तुम्हाला आवडतायत आणि तुम्ही त्याची उत्तरं देत आहात. तुम्हाला अभ्यास झालाय वाटतंय तर तुम्ही निश्चितच उत्तर कमेंट करायचं आहे. बघा काय आहे उत्तर याचं, सुती कपडे असत. त्याच्यानंतर पंधरावा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, सिंधू संस्कृतीमधील लोक निरनिराळ्या प्रकारच्या भाज्या, फळे यांची लागवड करीत तथापि ते टिंबटिंब याची लागवड करीत असल्याचे दिसून आले नाही. बघा, फळभाज्यांची लागवड करत होते परंतु कशाची लागवड करत नव्हते असे दिसून आलेलं आहे. ऑप्शनमध्ये घेवडा व वाटाणा, कलिंगडे व केळी, डाळिंब व खजूर, टोमॅटो व बटाटे. चला उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो टोमॅटो व बटाट्याची लागवड करत नसल्याचे त्या ठिकाणी दिसून आलेले होते सिंधू संस्कृतीमधील लोकांबाबत. सोळावा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. मोहेंजोदडो व हडप्पा या दोन नगरातील किल्ले वजा व गड्या असल्याचे आढळून आले आहे व या गड्या नगराच्या टिंबटिंब दिशेस असत. बघा, सिंधू संस्कृतीबद्दलचं आपण लेक्चर सिरीज चालू आहे, याचे काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. भारताचा इतिहासाबद्दलचे हे प्रश्न आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा दक्षिण, नैऋत्य, अंत, उत्तर आणि पश्चिम. चला उत्तर कमेंट अपेक्षित आहे आणि याचं करेक्ट उत्तर काय आहे बघा, पश्चिम दिशेस. चला पुढचं उत्तर बघा किंवा पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, तुम्ही उत्तर कमेंट करायचं आहे. टिंबटिंब ही सिंधू संस्कृतीमधील लोकांची प्रमुख देवता होय. सिंधू संस्कृतीमधील लोकांची प्रमुख देवता कोणती होती असं तुम्हाला इथं विचारलेलं आहे. कृष्ण, विष्णू, मातृदेवता आणि पंचमहाभूते. चला उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मातृदेवता ही सिंधू संस्कृतीमधील लोकांची प्रमुख देवता होती. त्याच्यानंतर अठरावा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. सिंधू संस्कृतीमधील लोकांची हत्यारे सर्वसाधारणपणे टिंबटिंब या धातूंची बनवलेली असत. चला इथं प्रश्न काय नीट बघा आणि तुम्ही प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत मित्रांनो. अ तांबे, लोखंड, सिस सिसेटाईट आणि ॲल्युमिनियम. चला उत्तर कमेंट करा, तुमचं उत्तर कमेंट अपेक्षित आहे आणि याचं करेक्ट उत्तर आहे तांबे या धातूंपासून सिंधू संस्कृतीमधील लोकांची हत्यारे किंवा भांडी ही बनवलेली होती. त्याच्यानंतर एकोणीसावा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. सिंधू संस्कृतीच्या मुद्रा टिंबटिंब या दगडावर कोरलेल्या असत. त्यांची जी मुद्रा आहे ती मुद्रा कोणत्या दगडावरती कोरलेली होती इथं विचारलेलं आहे. ग्रेनाइट, सिसेटाईट, जांभा आणि सिलिकॉन. तुम्हाला जे उत्तर आहे ते उत्तर कमेंट करायचं आहे मित्रांनो. आणि एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करण्यापूर्वी मित्रांनो माझी एक विनंती पुन्हा राहील तुम्हाला, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरायचं नाही, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर याचं करेक्ट उत्तर बघा काय आहे, सिसेटाईट हे जे काही दगड आहे त्या दगडाच्या वरती काय केलेले होतं, सिंधू संस्कृतीची मुद्रा जी आहे ती मुद्रा काय केलेली होती त्या ठिकाणी कोरलेली होती. त्याच्यानंतर विसावा प्रश्न आजच्या प्रश्न मालिकेतील, सिंधू संस्कृतीतील लिपी डॅश डॅश होती. डावीकडून उजवीकडे लिहिली जायची, उजवीकडून डावीकडे लिहिली जायची, म्हणजे आजची देवनागरी लिपी होय आणि ब्राह्मी लिपीशी साम्य असलेली लिपी.
आता इथे तुम्हाला लिपी विचारलेला आहे. मित्रांनो, चला उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे उजवीकडून डावीकडे लिहिली जायची. तर मित्रांनो, भेटूया आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.